नमस्कार मित्रांनो, Coach Kiran Patil शो मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत एक असे उद्योजक ज्यांनी राहण्याच्या व्यवसायात स्वच्छता, विश्वास आणि सुविधा यांचा सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. कोरेगाव सातारा येथून येणारे सेजल वर्ल्ड लॉजिंगचे फाउंडर श्री तुषार दिलीप कदम सर. हजारो समाधानी ग्राहक, उत्कृष्ट सेवा आणि व्यवसायाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. सर, आपल्या पॉडकास्टमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सर, स्वतःबद्दल आणि सेजल वर्ल्ड लॉजिंगची सुरुवात कशी झाली याबद्दल थोडक्यात प्लीज सांगा.
माझं नाव Tushar Kadam.
नमस्कार सर.
नमस्ते. माझं पहिलं शॉप होतं पशुखाद्याचं. तर ते जवळजवळ मग 2009पासून आहे, 16-17 वर्ष झाले तिथे. पहिलं फक्त शॉपच होतं. त्यानंतर ॲक्वाचा मी प्लॅन चालू केला तिथेच शॉपच्या मागे. आणि या व्यवसायात यायचं असं काय डोक्यात काय असं नव्हतं. एके दिवशी पुण्यात आलेलो, एका 5 स्टार हॉटेलमध्ये थांबलो. तर चेक इन 5 स्टार हॉटेलचं दुपारी 2चं असते.
हो.
हां, मी साधारण तिथे 9 ते 10च्या दरम्यान पोचलो.
सकाळी?
सकाळी लवकर आलेलो ह्याच्यावरून. पोचलो की तिथे मला ते बोलले वेटिंग करायला लागेल तुम्हाला, तुम्हाला त्याशिवाय रूम मिळणार नाही 2 वाजल्याशिवाय. तिथं लॉबीत मी बसलो. हा व्यवसाय असं काय डोक्यात असं काय नव्हता. बसलो तर प्रत्येक वेळी म्हणजे जिथे बसेल तिथे आपल्याला व्यवसाय सुचतोच. ते व्यावसायिकाचं ते म्हणजे व्यापारी दृष्टिकोनच तसा राहतोय. तिथं बसलो त्या कोचवर 2-3 तास, लोक येत होते, जात होते, चेक इन करत होते, चेकआउट करत होते. ते मी फक्त बघत होतो. तिथं माझ्या डोक्यात कल्पना आली, हे आपल्या इथं केलं तर का चालू शकणार नाही?
बरोबर.
चांगला व्यवसाय आहे म्हणलं, लोक येतात, राहतायत, जातायत. चांगलं जर केलं, आमच्या इथे कोरेगावमध्ये तसं चांगलं लॉजिंग असा काही विषय नव्हता. म्हणजे चांगलं लॉजिंग, राहण्याची व्यवस्था आहे, पर्यटन स्थळ नाही आहे, पण कोरेगाव हे तालुका पॅलेस पडते. येणार जाणारी म्हणजे साधारण महाबळेश्वरला जे हैदराबादवरून जे कस्टमर येतं आहे ते त्याच रूटनं जाते. सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गोंदवले, पुसेगाव हे धार्मिक स्थळंही त्याच रोडवर आहेत. मग ते देखील पब्लिक त्याच रोडहून आमच्या इथून जाते. मग त्यांना राहण्यासाठी कोरेगावात असं स्टेसाठी चांगलं असं हॉटेल कोणतंच नव्हतं. तर ते तिथं मी त्यात बसलो तर तेव्हा माझ्या डोक्यात कल्पना आली की हे आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
आपल्या इथे. आणि आपल्या इथे म्हणजे माझे खाली शॉप आहे, शॉपचे असे 6 गाळे आहेत आणि तसेच गाळे माझ्या बिल्डिंगच्या वर होते. म्हणजे असं काय नवीन बांधकाम करून तसं करायचं असं काही विषय नव्हता. मग तिथून ती एक कल्पना सुचली तिथे. तिथे कल्पना सुचली की आलो इकडं, त्या कल्पनेच्या याच्यातून गेलो. तर जसे वर सगळे गाळे होते, जसे खाली गाळे होते तसेच वर. मग ते रिनोव्हेशन करायला लागणार होते. मग ते पहिले सगळे गाळे पुढचे जे शटर आहे ते काढून घेतले आणि जे गाळे होते त्याचं रूममध्ये रूपांतर करायला सुरुवात केली. मग आपले कशी रूम बनवता येईल, काय येईल, ह्याचं सगळं पूर्ण डायग्राम काढून घेतला आणि त्या पद्धतीनं काम चालू केलं. अशा पद्धतीनं त्या व्यवसायाकडे आलो. म्हणजे असं कोणतीही पार्श्वभूमी नव्हती किंवा हा व्यवसाय करायचाच असं काय डोक्यात नव्हतं. म्हणजे तो त्या फ्लोमध्ये ते आयडिया येत गेल्या आणि त्यात तो व्यवसायाकडची सुरुवात झाली.
अच्छा. लॉजिंग व्यवसाय निवडण्याचं कारण काय होतं आणि कुठली प्रेरणा होती ज्या प्रेरणेने तुम्हाला मोटिवेट केलं की चला यार हे क्षेत्रामध्ये आपण उतरूया?
आता प्रेरणा अशी होती की आपण चांगलं करू शकतोय, एक नवीन व्यवसाय आपल्या इथं होऊ शकतोय, लॉजिंग व्यवसाय, आणि हा चांगला व्यवसाय आहे. म्हणजे आता आम्ही आमचा व्यवसाय करतोय जो आता पशुखाद्याचा वगैरे, त्यात उधारी, त्यात रोज म्हणजे तो शेतकरी निगडीत आहे, त्यामुळे रोज काही ना काहीतरी संघर्ष असतोय, रोज नवीन म्हणजे ग्राहकांना सांभाळणं असतंय. तसं ह्या व्यवसायात नाही. हा व्यवसाय रोख, कॅश अँड कॅरी, कस्टमर येते, पैसे देते, कुणाचे म्हणजे उधारी हा विषयच टोटल नाही आहे यामध्ये. आणि तिथं चांगलं नाही आहेच, पूर्ण कोरेगावमध्ये असं चांगलं राहण्यासाठीची जागा नाही आहेच. यातून मग तीच प्रेरणा घेतली की आपण चांगलं करू शकतोय, आपला व्यवसाय एक अजून एक वाढू शकतोय यातून.
ज्यावेळेस तुमचं लॉजिंग चालू झालं, पहिल्या कस्टमरचा अनुभव कसा होता?
पहिल्या कस्टमरचा अनुभव तो ज्यावेळी आला त्यावेळी तो सर्वात खुश झाला. तो बोलला की मी इतक्या ठिकाणी फिरतोय आणि अशा रूम्स वगैरे कुठेच नाही आहेत. आणि मी तसं केलंही आहे. मी म्हणजे जवळजवळ मी ज्या हॉटेलला थांबलो तिथंच अशा रूम आहेत, त्याच पद्धतीच्या रूम मी माझ्या इथे बनवल्यात. मग मी त्यावेळी असा विचार केला नाही की आपण तालुका प्लेसला करतोय मग तिथं कस्टमरला हीच गोष्ट चालेल का. मी माझं एक स्वप्न होतं ती गोष्ट बनवायची, त्या हिशोबातनं सर्व रूम, त्या हिशोबातनं सगळा ॲम्बिशन्स बनवला. मला म्हणजे सर्व गोष्टी अशा तोडफोड करून सगळ्या करायला लागल्या तिथे. म्हणजे असं काय नवीन स्ट्रक्चर बांधताना सोपं आहे करणं, पण रिनोव्हेशन करणं खूप अवघड आहे. त्यातूनही सर्व गोष्टींवर मात करत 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 चांगलं बनवायचा प्रयत्न केला आणि मी ते चांगलं बनवलं, जे मला स्वप्न होत होतं. मग मी त्यावेळी विचार केला नाही माझे पैसे किती जातात, मी किती भांडवल लावतोय किंवा हे चालेल का इथे किंवा काय होईल का. सर्व लोक वेड्यात काढत होते, अरे इथं काय आपल्या इथं काय टुरिस्ट प्लेस आहे का, आपल्या इथं काय असं बाहेरचं कोण कस्टमर येऊन राहतंय का, इथं एवढा खर्च करायचा नाही. सगळ्यांचा लॉजिंग व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन त्या साईडला खूप वेगळा आहे.
वेगळं आहे.
म्हणजे त्यांचा ते त्या दृष्टीनं बघतच नाही आहेत. पण मी पूर्ण विजन असं 5 स्टार हॉटेलचं जसं असते रूमचं त्याच हिशोबातनं मी ठेवलं. माझ्याकडे जागेची कमतरता आहे, नाही तर मी त्याच रेस्टॉरंटसहित ते हे केलं असतं. पण आगामी काळात आहे का नाही, मी नक्कीच ते 100% करणार, रेस्टॉरंट प्लस चांगलं 5 स्टारसारखं हॉटेल तयार करणार.
आत्ताच तुम्ही चांगल्या सुविधा वगैरे तिथे दिल्या तर त्यामुळे कस्टमर तुमचा रिटेन होत असेल.
हां, कस्टमर रिटर्न होतो एकदा. म्हणजे माझं काय आहे, एकदा आलेला कस्टमर परत दुसरीकडे जात नाही. काय रेट देखील माझे बाकीचे जे लॉजिंग माझे कॉम्पिटेटर आहेत ना त्यांच्यापेक्षा डबल आहेत, तरी देखील कस्टमर माझ्याकडेच थांबतो. कारण की त्या स्वच्छता असेल किंवा तिथं राहण्याची सोय असेल, सर्व गोष्टी मी त्यांना चांगल्याच प्रोव्हाइड करतो आणि एक रिलेशन मेंटेन ठेवतो स्वतः ओनर म्हणून. जरी कस्टमर तिथं आला तरी उगाच त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय असं नाही. कस्टमर हा आपला देव आहे आणि त्याच्याकडे त्या पद्धतीनेच बघायचं. मग रिलेशन मेंटेन झाल्यामुळं कस्टमरचं काय होतंय, तो रिटर्न ज्यावेळी येताना तो फोन करतो, मी तुमच्या इथंच थांबणार म्हणतो, अगोदर फोन करून सांगतो. हा फायदा त्याचा होतोय.
आज तुम्ही ग्राहकांना नक्की काय सुविधा देता? सेजल वर्ल्ड लॉजिंग मध्ये ग्राहकांना कोणत्या खास सुविधा मिळतात?
सगळ्यात महत्त्वाची सुविधा म्हणजे त्यांची राहण्याची सर्वात उत्तम व्यवस्था आम्ही करतो. काय म्हणजे तिथली स्वच्छता असेल, त्यांना रूममध्ये लागणाऱ्या सर्व गोष्टी, त्यांना त्यांचं जेवण त्यांना जे काही रूममध्ये प्रोव्हाइड करायचे ते जे मागतील त्या गोष्टी सर्व आम्ही रूममध्ये चांगल्या प्रकारे पुरवतो. महत्त्वाचं काय असते, माणूस आपल्या इथं आला, त्याला आराम चांगला पाहिजे म्हणून तो थांबलाय आपल्या इथे, बरोबर आहे ना. त्याची झोप चांगली लागली पाहिजे आपल्या इथं.
बरोबर.
यासाठी देखील आता काय होतं, बऱ्याचशा हॉटेलवर स्प्रिंग गाद्या असतात, म्हणजे मोठ्या 5 स्टार हॉटेलला स्प्रिंग गाद्या असतात, त्या गादीवर झोपलं की झोप लागत नाही, एकदम आत जातात. हा मी अनुभव घेतलेला बऱ्याच ठिकाणी, ज्या ज्या मी ठिकाणी राहिलो, मला स्वतःला झोप लागायची नाही अशा गाद्यांवर. मी माझ्या लॉजिंगवर ज्या काही गाद्या टाकल्या त्या स्लीपवेल कंपनीच्या जवळजवळ 30 ते 35 हजार किमतीच्या गाद्या टाकल्यात एका रूममध्ये.
अरे बापरे.
म्हणजे मी असा विचार केला नाही की मी तिथं कस्टमरला झोपाय देणार आहे, तो एक दिवस झोपणार जाणार. मग त्या गाद्या 10,000 रुपयाला मिळत होत्या, त्याच गाद्या मी 35-35 हजाराच्या आणलेल्या आहेत. कस्टमरची झोप देखील महत्त्वाची. तो म्हणजे मला आत्ता ग्राहक सांगतात की तुमच्या इथं येऊन झोप मस्त लागली, बाकी ठिकाणी आम्ही राहतो पण आम्हाला अशी झोप लागत नाही.
वाव.
म्हणजे ह्या देखील गोष्टी पाहिल्यात त्यात की ग्राहक समाधान हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे ब्रँडेड एक्सपिरियन्स तुम्ही या ठिकाणी त्यांना देता.
हां, बाकी सर्व सुविधा आहेत, वायफाय आहे, ज्या ज्या गोष्टी लागतात रूममध्ये त्या सर्व गोष्टी त्यांना तिथं मिळून जातात. मनोरंजनासाठी TV, wifi, हे सर्व सर्व गोष्टी.
स्वच्छता, हायजीन हा तुमचा USP आहे.
हां,
तर स्वच्छतेवर तुम्ही इतका भर का देता आणि ते कसं मेंटेन करता?
स्वच्छतेवर भर नाही दिला तर ग्राहक आपल्याकडे येणारच नाही. First impression is last impression.
बरोबर.
Customer आपल्या इथे आला धरून चला, आणि त्याला जर आपल्या रूम खराब वाटल्या किंवा तो आत आल्या आल्या त्याला प्रसन्न नाही वाटलं रूममध्ये, तो रूम घेणार नाही.
नाही घेणार.
तो काय म्हणणार, इथे घाण आहे, स्वच्छता नाही, मला नाही इथे थांबायचं. तेच आल्या आल्या त्याला प्रसन्न वाटलं, स्वच्छ वाटलं की तो आपण जो रेट सांगेल तो देखील देऊन जातो, तो स्वतः खुश होतो.
हो. निगोसिएशन पण करत नाही.
हां, आणि महत्त्वाचं काय, जिथे स्वच्छता आहे तिथेच लक्ष्मी आहे.
सही.
बरोबर आहे ना? त्यामुळं त्याच गोष्टीवर जास्त भर दिला पाहिजे. आणि मेंटेन करायचा असा विषय म्हणजे माझ्याकडे स्टाफ कोणीच नाही आहे, माझ्या घरातली सगळी मुलं आहेत. म्हणजे माझ्या काकांचा मुलगा एक आहे, माझ्या मावशीचा मुलगा एक आहे, ते दोघंजणं सगळं बघतात. काकांचा मुलगा जो आहे तो सर्व मेंटेन म्हणजे टोटली स्वच्छता तो स्वतः करतो, स्वतःचं असं. म्हणजे बाहेरचा स्टाफ मी असा कोणताच ठेवलेला नाही आहे. रिसेप्शन देखील तोच बघतो, पूर्ण अख्खी जबाबदारी मी त्याच्यावर टाकून दिलेली आहे. मग ते दोघं जणं, तो डेला बघतो, काकांचा मुलगा आहे तो, आणि मावशीचा मुलगा आहे तो नाईटला बघतो.
नाईटला.
दोघे जण आपापली जबाबदारी पूर्णपणे पार पडतात. स्वच्छतेसाठी मला कधीच त्यांना सांगायला लागत नाही की इथे काय ही झाली घाण, तिथे काय झाली. रूम जशी आज केली आहे कस्टमरनं वापरली, सेकंड डेला तुम्हाला रूम तशीच तिथे हे दिसणार.
क्या बात है!
हां, बाकी हायजीनचा सगळं बेडशीट असू द्या, तुमचे ड्युएट असू द्या, डेली लॉन्ड्री असते, त्यात अजिबात देखील म्हणजे हे केलं जात नाही की उगाच आज दिली नाही असं नाही. डेली टू डेली कस्टमर आला की त्याला ते फ्रेश वाटलं पाहिजे, त्याच्यासाठी ते चांगला एक्सपिरियन्स आपल्या इथून घेऊन गेला पाहिजे, तो Branded experience घेऊन गेला.
Branded experience. जेणेकरून तो परत आला पाहिजे.
आज गुगल रिव्ह्यू देखील माझ्या लॉजचे असे आहेत की म्हणजे आपण न सांगता खूप काही चांगलं चांगलं लिहून दिलेलं आहे त्यांनी लोकांनी. चांगली चांगली लोक राहतात, डॉक्टर राहतात, वकील राहतात, इंजिनियर राहतात, बरीचशी लांब लांब इतक्या ओळखी झाल्या यामुळे की एक रिलेशन मेंटेन झालं. आता असं सांगतात कधी मुंबईला आला तरी आमच्याकडे, कधी सोलापूरला आला तरी आमच्याकडे, कधी नागपूरला आला तरी या आमच्याकडे. लग्न वगैरे असतात, लग्नाच्या ऑर्डर घेतो आम्ही, मग 2-2 3-3 दिवसाचं बुकिंग असते. मुलाकडचे असते, मुलासाठी आम्ही एक स्पेशल सुपर डिलक्स रूम बनवलेली आहे. मुलीचं असलं बुकिंग तिच्यासाठी एक स्पेशल रूम बनवलेली आहे. काय पुण्याचं वगैरे जे काय काही काय तिकडे लग्न असतात ते देखील तिथंच राहतात.
म्हणजे बऱ्यापैकी कस्टमरचा फीडबॅक चांगला आहे.
चांगला आहे.
हां.
तर त्यातला एखाद्या चांगल्या जो तुम्हाला सगळ्यात चांगला अनुभव आला असा एक कस्टमरचा अनुभव जरा शेअर करा.
एक डॉक्टर होते बेंगलोरचे, ते आमच्या इथे साधारण पाटील हॉस्पिटल म्हणून एक हॉस्पिटल, तिथे एक कामासाठी आलेले. जवळजवळ 8 ते 15 दिवस माझ्या इथे राहिले. MD doctor आहेत, जवळजवळ पूर्ण ऑल इंडिया फिरतात. चांगल्या चांगल्या 5 स्टार 7 स्टार हॉटेलला ते राहतात. ते माझ्या इथे 15 दिवस होते. ते जाताना सांगून गेले मला की तुझ्या इथे राहिलो असा एक्सपिरियन्स मला कुठेच मिळाला नाही, मला घरी राहिलेलाचा फील आला तुझ्या इथे. बेंगलोरचे डॉक्टर होते, मला म्हणले मी घरी राहिलेलाचा मला फील आला माझ्या तुझ्या इथे राहून.
वा, मस्तच.
हां, म्हणजे मला असं वाटलं नाही की मी बाहेर आहे. खरंच खूप तू चांगलं केलेलं आहेस, चांगलं मेंटेन केलेलं आहे. बस आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे?
अजून काय पाहिजे?
कस्टमरनं आपल्याला याच्यापेक्षा चांगला फीडबॅक काय दिला पाहिजे?
<clears throat> आतापर्यंत 1000पेक्षा जास्त सक्सेस स्टोरी झालेल्या आहेत, तर या पाठीमागचं सिक्रेट काय आहे?
सिक्रेट म्हणजे व्यवसायात माझं सातत्य, माझ्या जिद्द, चिकाटी. पहिल्यापासून व्यवसाय हा माझं पॅशन आहे. म्हणजे मी डे वनपासून माझी चिकाटी आणि जिद्द सोडली नाही. मी अजून देखील, मी 2009 साली व्यवसाय चालू केला आहे, 16-17 वर्ष होतील आता. सुट्टी हा प्रकार नाही आहे अजूनही.
हो,
माझं लग्न होतं, मी आदल्या दिवशी देखील शॉपमध्ये होतो, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पण शॉपमध्ये होतो.
हे असं टाइम मॅनेजमेंट एवढं कसं जमतं तुम्हाला?
हां, टाईम मॅनेजमेंट म्हणजे मी बाकी कोणत्याच गोष्टीला प्राधान्य देत नाही व्यवसाय सोडून. काय व्यवसाय म्हणजे व्यवसाय, पूर्ण 100% जिद्द आणि चिकाटी आणि सातत्य ह्याच गोष्टी कायम ठेवायच्या, त्यामुळं व्यवसायात यश आलं.
व्यवसाय करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं आणि त्याच्यावर तुम्ही मात कशी केली?
व्यवसाय करताना अडचणी म्हणजे पहिल्यांदा काय होतंय, कॉम्पिटिटर आहेत काय, किंवा साधारण म्हणजे आता हे शेतकरी निगडीत जो व्यवसाय आहे त्यात फायनान्शियल काही अडचणी राहतात, उधारी वगैरे असे विषय राहतात. तिथे मग काय खूप ॲडजस्टमेंट करावं लागतात, सांभाळून घ्यावं लागतात सगळ्या गोष्टी. व्यवसाय रोज करायचे म्हणल्यावर कसं आहे, कोणाला जास्त ताणून पण काय उपयोग होत नाही.
बरोबर.
लॉजिंग व्यवसायात अशा कोणत्या मला अशा अडचणी जाणवत नाही आहेत. म्हणजे खूप छान व्यवसाय आहे तो, की एकदा वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचे आणि तुम्हाला फक्त मेंटेन करायचे. तुम्ही जाहिरात चांगली केली, तुम्ही चांगलं सुविधा दिलेलं लोकांना, लोक तुमच्याकडे रिपीट येणार. आणि लॉजिंगचा ग्राहक हा रोज नवीन आहे.
बरोबर.
रोज नवीन ग्राहक असल्यामुळं जास्त त्याला हे करावं लागत नाही. नाहीतर कसं होतं, जी रिपीट ग्राहक असतात त्यांना खूप जपावं लागतं,
हं, हं.
कारण की तो रिपीट येणार आहे पुन्हा ह्या हिशोबातून.
<clears throat> नवीन उद्योजकांसाठी तुमचा अनुभव काय सांगतो? लॉजिंग किंवा कोणताही व्यवसाय सुरू करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे?
व्यवसाय कोणताही एका दिवसात उभा राहणार नाही आहे.
हं.
तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर कमीत कमी 3 ते 4 वर्ष व्यवसायासाठी दिले पाहिजेत. जर ती तुमच्याकडे द्यायची तयारी असेल मन लावून तर तुम्ही व्यवसायात उतरा.
बरोबर.
तुम्ही जर म्हणाले मी आज व्यवसाय टाकतो आणि मला लगेच उद्या यश मिळेल, तर ते कधीच मिळणार नाही. व्यवसाय हा एका दिवसात उभाच राहत नाही. आणि व्यवसाय म्हणजे रोज एक नवीन एक संघर्ष आहे. रोज तुम्हाला एक रोज नवीन कोणत्या तरी संकटाला सामोरं जायचे.
सामोरं जायचंय.
हां, आज सकाळी तुम्ही उठला, रोजचा आजचा दिवस कसा जाईल हे तुम्ही सांगू शकत नाही. उद्याचा रोज नवीन दिवस आहे.
बरोबर.
ज्यांना व्यवसाय करायचे त्यांनी फक्त त्याच गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपली जिद्द सोडायची नाही, चिकाटी सोडायची नाही व्यवसायाप्रती, आणि आपला व्यवसाय असणारं प्रेम कधी सोडायचं नाही. स्वतः झोकून जो माणूस व्यवसाय करतोय त्यालाच ह्यात यश आहे. नाहीतर मग किती उद्योजक येत आहेत, किती जात आहेत, किती स्टार्टअप चालू होत आहेत, किती स्टार्टअप बंद पडत आहेत. मग ते बंद पडतात, मग परत माणसं म्हणतात व्यवसायात काहीच मजा नाही आहे, किंवा आपली माणसं व्यवसायच करू शकत नाही आहेत, ते आपल्या ह्याच्यातच नाही आहेत.
हं, हं.
पण सातत्य ठेवलं तर व्यवसाय चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो.
पुढच्या 5 वर्षाचं तुमचं विजन काय आहे?
आता माझं विजन म्हणजे एक्सपान्शनच आहे. मला चांगलं रेस्टॉरंट प्लस लॉजिंग, म्हणजे एखादं 3 स्टार 5 स्टार सारखं मला एक हॉटेल चांगलं बांधायचं आहे. हे महत्त्वाचंच माझं विजन आहे. आता त्या दृष्टिकोनातूनच माझ्या आता चालू आहे, वाटचाल चालू आहे.
आजकाल तरुण नोकरीकडे जास्त वळतात. तुमचं मत काय आहे? नोकरी की व्यवसाय?
ना व्यवसाय 100%. जर तुम्हाला ग्रोथ काय पाहिजे असेल, तुम्हाला जर तुमची प्रगती करायची असेल चांगली, एक चांगली लाईफस्टाईल जगायची असेल तर तुम्ही व्यवसायच करा.
हं.
नोकरी वाईट नाही आहे, पण नोकरीला लिमिटेशन्स आहेत, तसं व्यवसायाला लिमिटेशन्स नाही आहेत.
पण व्यवसायासाठी बऱ्याच तरुणांना असं असतं की फंड कुठून उभे करायचा? तर त्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
आता कसं आहे माहिती आहे का सर, फंड कुठून उभं करायचा हा पहिला प्रश्न पहिल्यांदा निगेटिव्ह जर घेऊन आपण उतरलो तर आपण कधीच त्यात सक्सेस होणार नाही.
बरोबर.
आज मी माझं स्वतःच सांगतो, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, माझ्याकडे फक्त मी घरातून माझ्या वडिलांकडून 15,000 रुपये घेऊन आलेलो.
हं.
बाकी माझी काही नव्हती मालमत्ता. साधी एक सायकल होती, टी शर्ट आणि नाईट पॅन्ट, ह्याच्या पलीकडे काही नव्हतं माझ्याकडे. म्हणजे फंडच लागतात असं नाही विषय. तुम्ही जर चांगली सायकल जर त्यात व्यवसायात जर तुम्ही चांगली करू शकला तर तुम्ही चांगला फंड उभारू शकता. आज मी 2009 साली तो विचार केला असता की माझ्याकडे फंड नाहीत, मी त्या व्यवसायात पडलोच नसतो, कुठे ते नोकरी करत बसलो असतो, तर आज हे उभं राहिलं नसतं.
राहिलं नसतं.
आज जवळजवळ 1 कोटी रुपयाच्या वरची माझी म्हणजे नुसतं लॉजिंगसाठी झालेला खर्च आहे.
अरे बापरे!
हां, मी बोर्ड 5-5 लाख रुपयाचे लावलेले आहेत लाईटचे.
बापरे!
मग म्हणजे होऊ शकतं, व्यवसायासाठी फंडच पाहिजे तर फंडच असला तर माणूस व्यवसाय करू शकतो असं नाही. व्यवसायाला वेळ द्या, व्यवसाय तुम्हाला पैसा देईल.
सर, तुमचे 3 व्यवसाय आहेत, कृषीचा पण आहे, ॲक्वाचा पण आहे आणि लॉजिंगचा पण आहे. तर हे तिन्ही व्यवसाय तुम्ही कसे मॅनेज करता?
याचा जो कृषीचा व्यवसाय आहे माझा पशुखाद्याचा, तो मी 100% मी स्वतः पाहतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
बर.
मग टोटल माझं सगळं लक्ष तिथेच असते. जो ॲक्वाचा व्यवसाय आहे तो माझा मावशीचा मुलगा आहे आणि एक माझा मित्र आहे, ते दोघंजणं पाहतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही पूर्ण कोरेगावमध्ये डिलिव्हरी देतो. जार वाटप, गाडी आहे, रूट ठरलेले आहेत. सकाळी गाडी 9ला निघती, 2 वाजेपर्यंत पूर्ण रूट तयार होतं. लग्नाच्या ऑर्डर असतील, वास्तुशांतीचं, बाकी काही असो, पूर्ण कोरेगावात बऱ्यापैकी पाणी पुरवठा आम्ही चांगल्या प्रकारे त्यात करतो.
तुमचा बोरिंग आहे का?
हां, बोरिंग आहेत, पाणी फिल्टर केलं जातं, ते भरलं जातं आणि प्रोव्हाइड केलं जातं सगळीकडं. हां, त्यानंतर जो लॉजिंग व्यवसाय,
मग तो टँकर आपला स्वतःचाच आहे?
टँकर नाही आहे, तो जार जे असतात ना, जार, त्यामध्ये ते भरलं जातं आणि ते दिलं जातं.
मग ते पाणी कसं जातं? हा, जार जार. कसा पडतो पर जार तो?
40 रुपये पर जार आम्ही पोचमध्ये देतो.
पर जार आपण देतो.
पोचमध्ये, हां, थंड.
थंड. लॉजिंग,
लॉजिंग काकांचा मुलगा आहे तो बघतो.
कृषीचं तुम्ही बघता आणि ॲक्वाचं जे आहे ते?
हां, कृषीचं मी बघतो. तो मावशीचा मुलगा आहे तो बघतो.
ओके.
सगळं घरातलेच लोक आहेत, त्यामुळे जास्त काही ताण राहत नाही.
त्यामुळे काम प्रोडक्टिव्ह होतं.
सगळे, हां, सगळे आपलं म्हणून करतात. काय होतं, कामगार म्हणले की कामगारांच्या हिशोबातनंच करतात, त्यांना काय काय घेणं देणं नसतंय.
करेक्ट.
तसं घरातली माणसं असल्यामुळं ते स्वतःचं म्हणून केलं जातं, त्यामुळं चांगल्या प्रकारे होते.
Very nice. Yes sir, आता काही रॅपिड फायर प्रश्न आहे ज्याची उत्तर तुम्हाला एका शब्दातच द्यायची आहे.
हां,
तर पहिला प्रश्न आहे, व्यवसायात सर्वात महत्वाची गोष्ट कोणती?
जिद्द आणि चिकाटी,
यशस्वी होण्यासाठी रोजची एक सवय.
सातत्य,
ग्राहकांचे समाधान म्हणजे?
कस्टमर हा आपला देव आहे हे मानूनच व्यवसाय केला पाहिजे.
अपयश म्हणजे काय?
अपयश असं काही नसतंय, ते आपल्या मनाची मानसिकता आहे. अपयश आलं तरी खचून न जाता आपल्याला पुढं अजून काय चांगलं करता येईल यावर विचार करायचा. अपयश हे कधीच नसतंय, अपयश हे शिकण्यासाठी असते.
शिकण्यासाठी असतं. खूपच छान. नवीन उद्योजकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नवीन उद्योजकांना सल्ला मी एकच देईन, छोटा मोठा काहीही व्यवसाय करा, तुम्हाला यश नक्कीच मिळून जाईल.
तुषार सर, प्रत्येक स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो, तर तुमच्या पाठीमागे कोण आहे?
माझी बायको.
क्या बात आहे, व्हेरी नाईस. म्हणजे यशाचं रहस्य जे आहे.
मी कोणत्याही गोष्टी करताना तिचं पाठबळ खूप मोठं असतंय.
वा,
ती काही झालं तर मी तिला सांगतो आणि तिचा 100% मला पाठिंबा असतोय. तू कर, तू पुढे जा, तू मोठा होणार आहेस, तू मोठाच होणार आहेस, असं तिचं कायम वाक्य असतं.
Very nice.
म्हणजे एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, ती स्त्री म्हणजे माझी बायको आहे.
आणि तुमचा बिझनेसचा गुरु कोण?
बिझनेसचा गुरु म्हणजे तसं मी मोटिवेशन घेतलंय, मी ओशोंना खूप मानतो, त्यांच्याकडून मी खूप काही गोष्टी शिकलोय.
जसं की थोडंफार काही आम्हाला शेअर करा.
लाईफ कशी जगायची,
वा,
प्रत्येक दिवस कसा जगायचा, आपण या धर्तीवर जगण्यासाठी आलेलो आहोत, फक्त एक काम करण्यासाठी किंवा एका काय म्हणतात त्याला, एका विशिष्ट प्रकारे जीवन जगण्यासाठी आलेलो नाही आहे. जीवन चांगलं आहे, ते चांगल्या प्रकारे रोजच्या रोज तुम्ही जगा, आनंद घ्या प्रत्येक गोष्टींचा.
असं ओशो म्हणतात.
हां, प्रत्येक गोष्टींचा आनंद घ्या.
व्हेरी नाईस.
मी श्रीकृष्ण भक्त आहे. गीतेत जे दिलंय ते सर्व गोष्टी मी फॉलो करतो. म्हणजे तसे माझे गुरु म्हणजे श्रीकृष्णच आहेत, त्यांच्याच तत्वावर आत्तापर्यंत चालत आलेलो आहे आत्तापर्यंत, आणि त्यामुळंच सक्सेस झालेलो आहे.
वा, परफेक्ट.
गीतेतली शिकवण खूप चांगली आहे, माणसाला कधीच अपयश येऊन देणार नाही.
तुम्हाला स्पिरिच्युअल टच सुद्धा आहे.
हां, स्पिरिच्युअल टचसुद्धा आहे.
तुषार सर, आज तुम्ही दिलेली माहिती खूप प्रेरणादायी होती. स्वच्छता, प्रामाणिकपणा आणि सेवा यावर उभा राहिलेला व्यवसाय आज किती मोठा होऊ शकतो मित्रांनो, हे बघा. हे जिवंत उदाहरण आज तुषार सर आपल्यासमोर बसलेले आहेत.
शेवटी तुम्हाला आमच्या श्रोत्यांसाठी काही खास संदेश द्यायचा आहे का?
श्रोत्यांसाठी एवढंच सांगेन, जी तुम्ही गोष्ट कराल ती मनापासून करा. त्या आपण जे काही काम करेन त्याच्यावर प्रेम करा, तुम्हाला 100% त्यात यश येईल. cut कर.
Thank you very much Tushar sir. तुम्ही खूप तुमचा बहुमूल्य वेळ काढून साताऱ्यावरनं आमच्या पुण्याच्या स्टुडिओमध्ये आलात, त्याबद्दल खूप मनापासून आभारी.
धन्यवाद.
मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ <clears throat> साठी Coach Kiran Patil चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी उद्योजकांना, ज्यांना उद्योजक व्हायचं आहे त्यांना देखील शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये. Thank you very much.